मित्रांनो, जर तुमचं डोकं दुखत असेल, मायग्रेनचा त्रास होत असेल किंवा सर्दी आणि पित्ताचा त्रास असेल तर आज मी तुम्हाला असा एक चमत्कारी पदार्थ सांगणार आहे ज्याचा एक छोटासा तुकडाही डोकेदुखीसाठी वरदान सिद्ध होणार आहे. हा पदार्थ वापरल्याने पहिल्या मिनिटापासूनच डोकेदुखीचे सर्व त्रास कमी होतात. त्याचबरोबर हार्ट अटॅकची रिस्क कमी होण्याबरोबरच पाचन शक्ती ही बळकट होते. आजच्या घडीला डोकेदुखी आणि मायग्रेन भारतीयांसाठी एक त्रासदायक विकार बनलाय आणि चिंतेची बाब म्हणजे या डोकेदुखीने भारतातल्या तरुण पिढीलाही आपल्या विळख्यात घेतलं आहे. आयुर्वेदानुसार डोकेदुखीचं मूळ आपली बिघडलेली पाचन संस्था असते. जसं जसं आपलं वय वाढतं तसंच तसं शरीरातला पित्त दोष बिघडून डोकेदुखी आपल्या मागे लागते. या सर्व त्रासांपासून वाचण्यासाठी आज मी तुम्हाला एक असा जाली पदार्थ सांगणार आहे की ज्याचा एक छोटासा तुकडाही तुमच्यासाठी वरदान सिद्ध होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुमचं डोकं कुठल्याही कारणामुळे दुखत असेल, मायग्रेनमुळे दुखत असेल, पित्त झाल्यामुळे दुखत असेल, टेन्शनमुळे, सायनसमुळे किंवा झोप अपुरी झाल्यामुळे दुखत असेल, या सर्व समस्यांसाठी एकदा तरी हा नैसर्गिक उपाय नक्की वापरून बघा, आपल्याला नक्कीच फायदा होईल. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी जीवन ऊर्जामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात पी आर पी ही एक अशी क्रांतिकारी उपचार पद्धती आहे जिच्या मदतीने दोन हजार नऊ पासून मणक्याच्या आणि गुडघ्याच्या वेदनेने त्रासलेल्या हजारो रुग्णांवर खात्रीशीर उपचार झाले आहेत. जर गुडघे झिजले असतील, वेदना असह्य होत असतील तर सर्वात पहिल्यांदा जीवन ऊर्जाला भेट द्या. आता आपण उपाय समजून घेऊयात. डोकेदुखीवरचा सर्वात प्रभावी आणि रामबाण उपाय म्हणजे आपल्या किचनमध्ये असलेलं आलं. पण हे आलं नुसतं घेऊन काही फायदा होत नाही. या आल्याचा डोकेदुखीसाठी उपयोग करण्याची एक विशिष्ट टेक्निक असते. ही टेक्निक वापरून बघा, परिणाम बघून आश्चर्यचकित व्हाल. आल्याचा डोकेदुखीवर एवढा जबरदस्त फायदा होतो की दोन हजार चौदा साली झालेल्या एका अभ्यासामध्ये आले पावडर आणि मायग्रेनवरील सर्वात प्रसिद्ध औषध असलेल्या सुमॅट्रिपॅन यांची तुलना करण्यात आली. या अभ्यासात दोन ग्रुपमधल्या शंभर व्यक्तींना दोनशे पन्नास मिलीग्रॅम आल्याची पावडर दिली गेली आणि शंभर व्यक्तींना पन्नास मिलीग्रॅम सुमॅट्रिपॅन हे औषध दिलं गेलं. पण संशोधकांना आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा या दोन्हींचा मायग्रेनवर प्रभाव जवळपास समान होता. मित्रांनो, आल्याचा इतिहास बघायला गेलं तर आलं हे प्राचीन औषधी वनस्पती आहे जिचा इतिहास आपल्याला हजारो वर्ष मागे नेतो. आल्याचा वापर खाद्यपदार्थांमध्ये तसेच आयुर्वेदिक औषधांमध्ये हजारो वर्षांपासून केला जातोय. प्राचीन काळातील अरबी आणि आयुर्वेदिक औषधांमध्येही आपल्याला आल्याचा उपयोग केल्याचं आढळलेलं आहे. प्राचीन रोमन व्यापाऱ्यांनी भारतातील हे आले जगातील इतर देशांमध्ये पोहोचवलं. अकराव्या आणि बाराव्या शतकात युरोपमधील सर्वात महागडा मसाल्याचा पदार्थ म्हणजे आलं होतं. त्या काळात सोन्याच्या बदल्यात आल्याची देवाणघेवाण झाल्याचे संदर्भ आहेत. प्राचीन काळी आयुर्वेद आणि अरबी देशांमधील औषधांमध्येही आल्याचा वापर केला जात होता. प्राचीन रोमन व्यापाऱ्यांद्वारे भारतातील हे आलं जगभरातील इतर देशांमध्ये पोहोचलं. अकराव्या आणि बाराव्या शतकामध्ये युरोपमधील सर्वात महागड्याचा पदार्थ हे आलं होतं. त्या काळात सोन्याच्या बदल्यात आल्याची देवाणघेवाण झाल्याचे संदर्भ आहेत. अशा या आल्याचा डोकेदुखीवर सर्वात प्रभावी फायदा होतो. डोकेदुखी ही आजच्या काळातली एक गंभीर समस्या बनली आहे. डोकेदुखीची मुख्य कारणं बघायला गेली तर कामाचा ताण, चिंता, डिप्रेशन याच्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. तणावामुळे डोक्याच्या स्नायूंवर ताण येऊन टेन्शन हेडेक होते. पुरेशी झोप न मिळाल्यास पण डोकेदुखी होऊ शकते. त्याचबरोबर मायग्रेन ही सुद्धा एक तीव्र डोकेदुखीची अवस्था आहे. मायग्रेन ज्याला मराठीत अर्धशिशी असं म्हणतात, ही सामान्यतः डोक्याच्या एका बाजूस होते. या डोकेदुखीत नाडीच्या ठोक्यांसारखे दुखणे जाणवते. शरीरात पुरेसे पाणी नसेल तरी रक्तवाहिन्या संकुचित होऊन डोकेदुखी होते. पण या सर्व त्रासांवर आल्याचा वापर प्रभावी ठरतो. मित्रांनो, डोकेदुखी हा एक भयानक त्रास असतो ज्यामध्ये समोरचा व्यक्ती दिसायला निरोगी आणि फिट दिसतो, पण आतमधून त्याच्या डोक्यामध्ये भयानक वेदना चालू असतात. जर यावर योग्य वेळी उपचार करून मुळापासून त्रास नाही बरा केला गेला तर त्या व्यक्तीला सतत वेदना सहन कराव्या लागतात. आलं आणि डोकेदुखी यावर गेल्या काही वर्षांपासून अनेक संशोधन आणि अभ्यास झाले आहेत. या संशोधनामधून हे समोर आलंय की आल्याच्या नियमित वापराने शरीरातील प्रोस्टाग्लँडिन्स या विषारी घटकाची निर्मिती होत नाही, ज्यामुळे डोक्याच्या वेदनेपासून आपलं संरक्षण होतं. अनेक व्यक्तींमध्ये शरीरात सायलेंट पित्त तयार होतं व हे पित्त डोक्यात गेल्यामुळे मायग्रेनची डोकेदुखी होते. या त्रासावर तर आले अत्यंत प्रभावी ठरते. आल्याच्या सेवनाने पित्तदोष कमी होऊन डोकेदुखीची तीव्रता काही मिनिटातच कमी होते. आपल्या पूर्वजांनी पूर्वीच या बहुगुणी वनस्पतीला ओळखलं होतं आणि भारतीय जेवणामध्ये आल्याचा विविध प्रकारे वापर केला होता. भाजी बनवताना आपण आल्याच्या पेस्टचा वापर करतो. एखादा पदार्थ मॅरिनेट करायचा असेल तरी आपण आलं आणि लसणाची पेस्ट वापरतो. जेवणानंतर अन्नाचं पाचन होण्यासाठी आलेपाक खाल्ला जातो. आल्यापासून बनलेल्या सुंठीचा उपयोग पूर्वीपासून भारतीय घरांमध्ये केला जातो. पण आज मी तुम्हाला या वरील उपायांव्यतिरिक्त आल्याचे डोकेदुखीवरील अत्यंत प्रभावी असे दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय म्हणजे आल्याचा चहा. हा चहा बनवण्यासाठी तुम्ही ताज्या आल्याचा बारीक किसणीच्या मदतीने किस करा. त्याच्यानंतर एका कपमध्ये गरम पाणी घेऊन त्या पाण्यात चमचाभर आल्याचा किस टाका. त्यावर लिंबू पिळा आणि चवीला मध टाका. असा चहा पिल्याने डोकेदुखी हमखास कमी होते. त्यानंतर तुम्ही आल्याच्या पेस्टचा वापर करू शकता. आले पेस्ट बनवण्यासाठी ताजे आले घेऊन त्याला स्वच्छ धुवून बारीक तुकडे करा आणि त्याच्यानंतर त्याला खलबत्त्याच्या साहाय्याने कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये बारीक करा किंवा त्याची किसणीमधून किस करा किंवा त्याच्यापासून किसणीमधून किस बनवा. तयार झालेली आल्याची पेस्ट किंवा किस वापरण्यासाठी सर्वोत्तम असते किंवा तुम्ही काही दिवस फ्रीजमध्ये ठेवून पण तिला वापरू शकता. आता तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. ज्या ज्या वेळेस तुमचं डोकं दुखेल त्यावेळेस ही ओलसर पेस्ट तुमच्या कपाळावर व्यवस्थित लावायची. करून बघा, काही मिनिटातच तुमच्या डोकेदुखीमध्ये फायदा दिसेल. मी अनेक पेशंटला हा उपाय सांगितलाय आणि प्रत्येकावर याचा सुंदर परिणाम झालाय. दहा पंधरा मिनिटात ही पेस्ट वाळून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा डोकं धुवू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही आलं किसून भाजीवर टाकलं व हे आलं आपल्या लाळेतील अशा एन्झाईम्सला स्टिम्युलेट करतं की ज्यामुळे पोटातली पाचक अग्नी प्रज्वलित होते आणि पित्त, अपचन, गॅसेस यासारख्या समस्या आपोआपच बऱ्या होऊ शकतात. त्याचबरोबर सर्दी, खोकला, पोटदुखी यांच्यावर आलं हे एक रामबाण औषध असतं. फक्त आलं हे तीव्र चवीचं असल्यामुळे खाताना ते कमी प्रमाणात खायचं आहे. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला माहिती नसतं की निसर्गात आढळणाऱ्या आपल्याच आजूबाजूच्या परिचयाच्या अनेक वनस्पती अनेक आजारांवर आश्चर्यकारक फायदा देतात. फार्मास्युटिकल कंपन्या याच वनस्पतीच्या विशिष्ट घटकांशी मिळती जुळती संयुगे प्रयोगशाळेत तयार करतात आणि त्याच संयुगाच्या फॉर्म्युलांपासून फॅक्टरीमध्ये विविध औषधे निर्माण होतात. आपण तीच औषधे मेडिकलमध्ये जाऊन पैसे देऊन विकत घेतो, पण ही औषधे ज्या वनस्पतींच्या आधारावर बनली आहेत त्या मूळ वनस्पतींना आपण विसरतो. हेच विसरलेलं प्राचीन ज्ञान तुमच्यापर्यंत घेऊन यायचा जीवन ऊर्जेचा प्रयत्न असतो. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा आणि आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तीव्र गुडघेदुखीचा त्रास असेल, गुडघेची हाडं पूर्ण झिजली असतील पण या त्रासांसाठी योग्य पर्याय मिळत नसेल तर अशा वेळेस JIVAN URJA चिकित्सालयाने विकसित केलेले नी आणि स्पाइन करेक्शन हे प्रोग्राम तुम्हाला मोठी मदत करू शकतात. या उपचारांमध्ये पी आर पी ही सेल्फ हिलिंगची मोस्ट ॲडव्हान्स पद्धत वापरली जाते, ज्यामुळे मणका आणि गुडघ्यात मोठी सुधारणा होऊन चालणं, फिरणं, पायांचे मुवमेंट या सगळ्या हालचालींमध्ये मोठा सकारात्मक बदल होऊ शकतो. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला खरंच गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरा होण्याचा योग्य मार्ग मिळत नसेल तर त्याला JIVAN URJA चिकित्सालयात संपर्क करायला नक्की सांगा. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने मोठा फायदा झाला आहे. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्याच झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत आहेत. जर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य वेळेस हे उपचार केले गेले तर हजारो रुग्णांप्रमाणे तुम्हाला या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा होईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.